साहेब, रामेगावमध्ये रात्री पैसे वाटताना भारतीय जनता पार्टीच्या खरोशाच्या माजी सरपंचाला पकडलं. तो पैसे वाटत होता, 400 रुपये देत होता महिलांना, म्हणून महिलांचे जबाब आहेत आपल्याकडं. त्याचे व्हिडिओ फुटेज पण आहे. त्याची गाडी तिथं पकडली, ती गाडी पोलिसांनी हस्तगत केली. पोलिसाचा फिर्यादी म्हणून तुमच्या त्या केंद्र प्रमुखानं, तुमचा जो असतो निवडणुकीचा, त्यांना फिर्याद दिली आणि लोकांनी तुमच्या साहेब NCR दाखल केलाय. नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे साहेब. मतदानाच्या रात्री पैसे वाटणं नॉन कॉग्निजेबल आहे. काय मॅटर आहे साहेब, कमाल झाली साहेब. थोडं तरी काय आहे का नाही साहेब शिल्लक काही? साहेब, जनाची नाही मनाची तरी ठेवायला लावा खालच्या अधिकाऱ्यांना तुमचे. हो, पाय धरले पाहिजे साहेब प्रशासनाचे. आभार आहे, अभिनंदन आहे. सुंदर बाह्यांनी जबाब दिलाय, तुम्हाला पाठवतो जबाब. NCR दाखल केलाय साहेब, हाईट बघा. तुम्ही SP ला बोला, इतकं नालायकासारखं वागू देऊ नका ना साहेब. किती नीचपणा आहे. नाही ना साहेब, NCR माझ्याकडे FIR आला, NCR दाखल केलाय त्यांनी. वाटतंय प्रशासनानं आता नीचपणाचा कळस गाठलाय की मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक माजी सरपंच जाऊन महिला बचत गटांना 400-400 रुपयाचं वाटप करतोय. हे तिथल्या लोकांनी रंगेहात पकडल्याच्या नंतर, ज्या महिलांना 400-400 रुपयाचं वाटप झालंय त्या महिलांनी जबाब दिल्याच्या नंतर, त्याची गाडी त्या ठिकाणी हस्तगत केल्याच्या नंतर, त्या गाडीमध्ये पुढच्या महायुतीच्या उमेदवाराच्या पोलचीट आदळल्याच्या नंतर, ही सगळा पंचनामा केल्याच्या नंतर सुद्धा प्रशासन जर मतदानाच्या आदल्या दिवशी 400 रुपये वाटणं हा जर नॉन कॉग्निजेबल म्हणजे अदखलपात्र गुन्हा असेल तर प्रशासनाचं कल्याण आहे, देशाचं कल्याण आहे, राज्याचं कल्याण आहे. मला वाटतं उद्या एखाद्याचा खून जरी केला तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी NCR दाखल करू शकते. खरंच मला वाटतंय आता ही वेळ आलेली आहे, सामान्य लोकांनी याचा विचार करावा. मला वाटतंय ज्या प्रशासनानं अशा पद्धतीचं कारवाई केली, मला वाटतंय ह्यांना काय म्हणावं नेमकं? ह्यांना पोलीस अधिकारी तरी म्हणणं पात्र आहे का? खरंच हे लायकीचे आहेत का? मला वाटतं ह्या मंडळीने आपल्या पदाचा राजीनामा देऊन या सत्ताधारी लोकांच्या घरात घरगड्याचं काम करावं असं जाहीर आव्हान आहे माझं. आणि जनतेनं ह्याचा जाब विचार घ्यावा. जरी प्रशासन चुकलं, काही चुकलं तर जनता चुकणार नाही. जनता निश्चितपणे ह्याचा हिशोबच घेईल.
त्याचा कोणाचा दबाव आहे यांच्यावर?
निश्चित त्यांना विचारायला पाहिजे तुम्ही. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की कायद्याच्या भाषेत निवडणुकीच्या आदल्या दिवशी रात्री 400-400 रुपये वाटप करून ह्या चिन्हाला मतदान करणं करा म्हणणं हा गुन्हा आहे का? दखलपात्र आहे का अदखलपात्र आहे? याचा विचार तुम्ही करा. कलेक्टर म्हणतायत की मी त्यांना कळवलंय दखलपात्र आहे म्हणून, पोलीस प्रशासन म्हणतंय की अदखलपात्र आहे. कमाल आहे.
गृह विभाग कारवाई करत नाही.
निश्चित निश्चित सगळं हातात घेतलंय. उद्या एखाद्याचा खून झाला तर ही मंडळी काही कारवाई करणार नाहीत, NCR दाखल करून बाजूला होतील. आता सामान्य जनतेने विचार करावा.
जिल्हा प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे काय मागणी आहे? प्रशासन त्यांच्या हातचं बाहुलं आहे. प्रशासनातले अधिकारी त्यांच्या घरचे घरगडे आहेत. काय मागणी करायची अशा लोकांकडे? बघू आता ह्या लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा लोक त्या ठिकाणी दिलेली शक्ती बाजूला काढून घेतील त्यावेळेस बघू.